नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे भाग दोन. संकेत खूप विचार करू लागला होता. खरं तर त्याने आज इनडायरेक्टली तिला प्रपोज केलं होतं. त्यावर स्वराचा रिस्पॉन्स होता, ती आई वडिलांच्या विरोधात जाणार नाही. त्याला स्वराचा अभिमान वाटला, कारण तो अशा मुलीच्या प्रेमात पडला होता जी नात्यांना खूपच महत्त्व देत होती. स्वरा त्याच्यासाठी त्याच्या स्वप्नातल्या राजकुमारीसारखी होती, त्याला हवी असणारी परफेक्ट लाईफ पार्टनर. पण आता हे शक्य नव्हतं आणि जर तिला प्रपोज केलं तरी तिचं उत्तर हेच असणार हे त्याला कळून चुकलं होतं. स्वरावर खूप प्रेम करत असून सुद्धा आता मनातलं प्रेम मनात ठेवावं लागणार होतं. पुढे फक्त अंधारच दिसत होता. तो खूप कासावीस झाला. त्याला काहीच सुचत नव्हते. उगाच स्वराला त्रास नको, जर तिच्याजवळ राहिलो तर तिच्या प्रेमापासून अलिप्त राहता येणार नाही. त्यालाही कळून चुकलं होतं. स्वरालाही तो आवडू लागला होता, पण हे नातं फक्त मैत्रीपुरतं सीमित राहणार होते. मग का, कशासाठी अजून गुंतवायचे स्वतःला? अल्लड वयाचे मन, भावनांवर ताबा मिळवणे खूप कठीण असते. संकेतचं पहिलं प्रेम होती स्वरा. खरं प्रेम केलं होतं म्हणून तर तिच्यात हरवून जायचा. तिच्या सुंदर मनासाठी वेडावला होता. तिला बघताच त्याचा ताबा सुटायचा. तिच्या अवतीभोवती घुटमळायचा. तासन तास तिची चातकाप्रमाणे वाट पाहायचा. कॉलेजमधल्या सुंदर सुंदर मुली तिच्या रूपासमोर फिक्या वाटायच्या. त्याला त्याची सीमा माहीत होती. तिच्या शरीराला चुकून जरी स्पर्श झाला तरी त्याला वाईट वाटायचं. स्वरालाही ही गोष्ट आकर्षित करायची. संकेतमध्ये कधी वासना दिसलीच नाही. नाहीतर मुलींना सहज कळतं कोणता मुलगा कोणत्या नजरेने बघतो आहे. एकदा स्वरा एका मैत्रिणीसोबत कॅम्पसमध्ये बसली होती. अजित नावाच्या मुलाबरोबर ओळख झाली आणि तो बोलताना सतत नको तिथे पाहायचा हे स्वराच्या ध्यानात आले. सतत अंगाला स्पर्श करायचा. असेच एकदा भेटला तेव्हाही त्याचे तेच चालू होते. स्वराला त्याने जसा स्पर्श केला तशी ती चवताळली आणि त्याला म्हणाली, तुला जे बोलायचं आहे ना तोंडाने बोल, सतत मला स्पर्श करू नको. तिची मैत्रीण सोबतीला होती. तो अजित नरमला आणि त्या दिवसापासून जेव्हाही स्वरा दिसे तो पळून जायचा, कारण ह्या प्रकारे पहिल्यांदाच कोणीतरी बेइज्जती केली होती. कुठे ना कुठे स्वरा संकेतच्या या सुंदर वागण्याच्या प्रेमात वाहवत चालली होती. त्याचं तिला आदरपूर्ण वागणं त्याच्याकडे खेचत होतं.
त्याच्या खूप जवळ चालली होती. स्वरा आणि संकेतमध्ये आकर्षण नव्हतेच, हे प्रेमच तर होतं ना, जे एकमेकांच्या मनावर केलं होतं, शरीरावर नव्हे. स्वार्थ तर मुळीच नव्हता. संकेतला पूर्ण कल्पना आली होती की प्रेम जरी व्यक्त केलं तरी स्वरा हो बोलणार नाही आणि स्वरालाही तेच हवं होतं, फक्त निखळ मैत्री. मैत्रीच्या पुढे काहीच नको, कारण तिलाही पूर्ण कल्पना होती तिचे वडील ह्या प्रेमाला मान्यता देणार नाही. तिचं धाडसच व्हायचं नाही, तिला संकेतला गमवायचं नव्हतं. खरं तर त्याच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. एक क्षण जात नव्हता असा की त्याचा विचार येत नव्हता. सतत त्याचेच विचार. काय करावं तिलाच समजत नव्हतं. फक्त त्याचा सहवास, त्याचे तिच्यावर मनापासून प्रेम करणं, तिची काळजी घेणं, सर्वच तिला हवं हवंसं वाटू लागलं होतं. हा पहिलाच मुलगा होता ज्याने तिच्या मनात स्वतःचं सुंदर स्थान निर्माण केले होते. तिला पाहताच त्याच्या डोळ्यात चमक यायची. त्याची नजर तिलाच शोधत असायची. ती जवळ आली की तिच्यासाठी काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होत असे. संकेत आयुष्यात आल्यापासून ती स्वतःवर खूप प्रेम करू लागली होती. तिचं खूप साधं राहणीमान होतं, पण आता मात्र सुंदर दिसावं म्हणून कधी नव्हे ते हलकीशी लिपस्टिक, डोळ्यात काजळ लावू लागली. ती वेडावली होती. हे सर्व करत होती ते फक्त आणि फक्त संकेतसाठी. तो जवळपास असला की तिलाही बरंच वाटायचं आणि संकेतही सतत तिच्या अवतीभोवतीच असायचा. असेच दिवस जात होते. कॉलेजचं वर्ष कधी गेले कळलेच नाही. दोघांनी स्वतःचे वेगळे मार्ग निवडले. संकेतच्या खूप वेळा मनात आलं एकदा तरी विचारावं स्वराला, पण त्याला भीती वाटत होती. नाही बोलली तर प्रेमही जाईल आणि मैत्रीही. तो गप्प राहिला. त्याच्या मनात प्रेमाचं वादळ होतं. किती वेळा त्याने आरशासमोर उभं राहून प्रयत्न केला स्वराला लव्ह you बोलण्याचा, पण तेही त्याच्याच्याने धड होईना. प्रेम करणं सोपं असतं, पण व्यक्त करणं खरंच कठीण. हतबलच झाला होता. स्वरावर अफाट प्रेम असून सुद्धा व्यक्त करता येत नव्हते. तिचा चेहरा पाहिला तरी त्याला बरं वाटायचं. पण आता कॉलेज संपले होते. शेवटचा दिवस होता. त्याने मनाशी विचार केला, काहीतरी तो सांगणार होता. काय सांगणार होता? संकेतनं ठरवलं होतं, मला जे वाटतंय स्वराविषयी ते सांगायलाच हवं, नाहीतर आयुष्यभर खंत राहील प्रेम व्यक्त न केल्याची. त्याने स्वरासाठी छान गुलाब घेतले. तिला आवडते ती डेअरी मिल्क. स्वराला जो आवडतो तो शर्ट घातला, मस्त परफ्यूम मारला. स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करत होता, तू स्वराला छान प्रपोज करशील, डोंट वरी. घरातून बाहेर पडताना देवाच्या पाया पडला, जणू काही शक्ती मागत होता.
आज पहिल्यांदाच तो कोणत्या तरी मुलीला प्रपोज करणार होता. स्वप्न पाहू लागला. जेव्हा स्वरा त्याला हो बोलेल तेव्हा तो तिला गुडघ्यावर बसून सर्वांसमोर फिल्मी स्टाईलने लग्नासाठी मागणी घालेल. साहेबांनी तिच्यासाठी हार्ट शेपची रिंग सुद्धा घेतली होती. त्याने ठरवलं होतं आज काहीही करून तिच्या मनातलं प्रेम ओठावर आणायचंच. मनात अनेक गुलाबी स्वप्न रंगवत तो कॉलेजमध्ये पोहोचला. तो स्वराला शोधू लागला. तिच्या मैत्रिणींना विचारू लागला, पण स्वरा आली नव्हती. वेड्यासारखी वाट पाहू लागला. ती कधी येते? तिला फोनसुद्धा करत होता, पण तिने उचलला नाही. त्याला एक एक क्षण खूप मोठा वाटत होता. विचार करू लागला, का बरं आज स्वराला उशीर झाला? सतत घड्याळावर नजर फिरवत होता. संध्याकाळ झाली तरी तो वाट बघत बसला. फुलं कोमेजली. रडवलेला चेहरा करून निघून गेला. पहिल्यांदा त्याने इतकं बळ एकवटून प्रपोज करण्याचं धाडस केलं होतं, पण सर्व पाण्यात गेलं. त्यापेक्षाही त्याला स्वराची काळजी वाटू लागली. तिने फोन का केला नाही? तो न जेवताच स्वतःच्या रूममध्ये गेला. स्वराचाच डोक्यात विचार घोळत होता. तोच मेसेज आला. त्याला वाटलं स्वराचा मेसेज असेल. रोजच्याप्रमाणे ती न विसरता मेसेज करत असे, खास करून टेक केअर आठवणीने लिहित. त्याने पटकन फोन पाहिला तर दुसराच मेसेज होता. त्याची तळमळ होऊ लागली. काय नक्की झालं स्वराला आज? एक दिवस तिचा आवाज ऐकल्याशिवाय जात नाही आणि आज तर मेसेज सुद्धा नाही. त्याने लगेच तिच्या मैत्रिणीला आशूला फोन केला. संकेतच्या सांगण्यावरून आशूने सुद्धा तिला फोन केला, पण तरीही तिने उचलला नाही. संकेतला खूप काळजी वाटू लागली. काहीतरी विचित्र डोक्यात येऊ लागले. त्याने पूर्ण रात्र जागून काढली. त्याला झोपच आली नाही. विचारांचं काहूर डोक्यात माजलं. सकाळ झाली. त्याचा फोन वाजला. पाहतो तर काय, स्वराचाच कॉल होता. ते पाहून कुठे त्याचं मनावरचं ओझं दूर झालं. त्याने फोन उचलला. हॅलो स्वरा, काय हे? काल का नाही आली कॉलेजला? किती वाट पाहिली. माझा फोन सुद्धा उचलला नाही. काय झाले? तू बरी आहेस ना? तेथून स्वरा फक्त रडत होती. ती त्याला म्हणाली, मला एकदा भेटायचं आहे, तू कॉलेजला भेट. काय बोलणार होती स्वरा? का रडत होती? दुसऱ्या दिवशी संकेत आधीच कॉलेजला येऊन बसला होता आणि सतत घड्याळाकडे पाहत होता. तासभर झाला. तो अस्वस्थ झाला होता. आजही येते की नाही त्याला शंका आली. पुन्हा फोन केला तर तिने फोन कट केला आणि मेसेज केला, अर्ध्या तासात येते. तेव्हा कुठे संकेतच्या जीवात जीव आला. स्वराला आवडतात म्हणून त्याने तिथे मोगऱ्याची फुलं गोळा केली होती.
तिला दिसू नये म्हणून लपवून ठेवली. संकेत फक्त आणि फक्त तिला कशात आनंद होईल ह्याचाच विचार करायचा. तिच्या चेहऱ्यावर हास्य यावे म्हणून सतत तिला जोक सांगायचा. तिच्या डोळ्यात एकटक पाहायचा. काय शोधायचा तिच्या डोळ्यात देव जाणे. खरंच मजनू झाला होता. तोच स्वरा हळूहळू पावलं टाकत आली. तिचा चेहरा उतरला होता. तिला पाहताच संकेत पळतच गेला, अगदी वाऱ्याच्या वेगाने. दोघं कॅन्टीनमध्ये जाऊन बसले. संकेतने तिला आवडतो तो पिझ्झा ऑर्डर केला. स्वरा शांतच बसली होती. संकेतने बोलायला सुरुवात केली. स्वरा, काय झाले? तू का रडत होती? स्वरा खूप प्रयत्न करत होती स्वतःला सावरण्याचा, पण तिला हुंदका आवरता आला नाही. रडू लागली. संकेत लगेच उठला. त्याने खिशातून रुमाल काढला आणि तिचे डोळे पुसू लागला. मग तर स्वराचा बांध अजून सुटला. अजून रडायला लागली. आजूबाजूची लोक तिला पाहायला लागली. संकेतने तिच्या पाठीवर हात फिरवला. तो स्वराला फार असहज वाटले. तिने खूप कंट्रोल केला. संकेत पुन्हा स्वतःच्या जागेवर बसला. विनवणी करू लागला, प्लीज रडू नको, प्लीज. तिला असे रडताना पाहून त्याच्याही डोळ्यात पाणी आले. थोड्या वेळाने स्वरा शांत झाली. तिने स्वतःला सावरलं. ती बोलू लागली, संकेत, माझ्या बहिणीचं लग्न माझ्या आत्याच्या मुलाबरोबर ठरले होते. माझी बहीण लहान होती तेव्हाच बाबांनी हा निर्णय घेतला होता. माझी बहीण ऑफिसमधील मुलाच्या प्रेमात पडली. तिने बाबांना सांगितले तसे, पण बाबा तयारच झाले नाही. लग्न करायचे तर बहिणीच्या मुलाशी. आठच दिवस होते लग्नाला आणि काल माझी ताई त्याच्यासोबत पळून गेली. बाबांना फार मोठा धक्का बसला. आता अजून इज्जत जायला नको म्हणून आत्याने सरळ तिच्या मुलाचं लग्न माझ्याशी लावायला सांगितले. बाबांनीही क्षणाचा विलंब न लावता, मला न विचारता आत्याला हो म्हणाले. मला नाही करायचं त्याच्याशी लग्न. मी कधीच त्याला त्या नजरेने पाहिले नाही. असं वाटलं नव्हतं की बाबा असे काही करतील. ताईला तिचं प्रेम मिळालं, माझं काय? माझ्या का नाही मनाचा विचार केला बाबांनी? स्वरा हे सर्व सांगत होती आणि संकेतच्या कानात कोणीतरी गरम तेल ओतत आहे असे झाले. संकेत तिला म्हणाला, तू सांग बाबांना तसं. स्वरा म्हणाली, मी बाबांना सांगितलं, पण ते सरळ बोलतात, लग्नाला नाही बोललीस तर आम्ही विष पिऊन आत्महत्या करू. आता काय करू संकेत मी? माझ्याकडे काहीच पर्याय नाही. खूप स्वप्न रंगवली होती मी. लग्न माझ्यासाठी खूप मौल्यवान स्वप्न होतं, पण हे स्वप्न अशा पद्धतीने धुळीस मिळेल वाटलं नव्हतं. मी नेहमी आई बाबांचा विचार केला, पण आता समाजात इज्जत जायला नको म्हणून माझं लग्न त्याच्याशी लावणार आहेत. ती रडू लागली.
पुन्हा संकेतने तिचे डोळे पुसले. खरं तर संकेत आतून पूर्ण कोसळून गेला होता. त्यालाच रडू येत होते. स्वराला प्रपोज करणार होता आणि हे काय होऊन बसले. आधाराची जास्त गरज त्यालाच होती. त्यालाच समजत नव्हते आता काय करावं. त्याला वाटलं आता सर्वच संपलं. त्याने तरी तिला धीर दिला, काळजी करू नको, काहीतरी मार्ग निघेल. त्याने तिला स्टेशनला सोडले. रोज ती दिसेनाशी होईपर्यंत तो तिला पाहत राहायचा, पण आज मात्र तिला जाताना पाहू शकला नाही. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. अगदी लाचार झाल्यासारखे वाटले. डोळे पुसले आणि सुसाट पळत सुटला वाऱ्याच्या वेगाने. घरी आला, रूममध्ये गेला, जोर जोरात रडू लागला. स्वतःलाच कोसत होता. त्याला राग आला स्वतःचा. का नाही प्रपोज केला आधी तिला? स्वतःलाच प्रश्न विचारत होता, का नाही केलं प्रपोज? आता मित्र म्हणून तिचं लग्न थांबवण्याचा अधिकार नाहीच आहे, पण ती खुश राहील त्याच्याबरोबर? का तिचे बाबा असे वागत आहेत? का तिच्या मर्जीविरोधात लग्न करत आहे? तो फक्त रडत होता. ते त्याला सहन नव्हतं होत, कारण पहिल्यांदाच तो प्रेमात पडला होता, खऱ्या प्रेमात. किती आनंद दिला होता स्वराने त्याच्या आयुष्यात येऊन. त्याला स्वप्न वाटत होते, पण हेच सत्य होते. स्वरा आता कोणा दुसऱ्याची अर्धांगिनी होणार होती. निघून जाणार होतं त्याचं प्रेम त्याच्या आयुष्यातून. क्रमश. कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. कसा वाटला आजचा भाग जरूर कमेंटमध्ये कळवा.